नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताने पाकिस्तानला जो काही Danka दिलेला आहे त्यानंतर खरं तर संपूर्ण भारतामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की अशा पद्धतीचा Danka हा पाकिस्तानला देणं आवश्यकच होतं. आणि ज्या पद्धतीने तिकडचे दहशतवादी तळ आपण उद्ध्वस्त केले, तिकडच्या एअरबेसवर जबरदस्त हल्ला केला आणि पाकिस्तानला एक प्रकारे दुर्बळ करून सोडलेलं आहे आपण, तर हे पाहिल्यानंतर सगळ्यांनाच आनंद झाला आहे. पण काही मंडळी, विशेषतः विरोधक जे आहेत त्यांच्या त्यांच्यामध्ये मात्र आनंदाचं वातावरण नाही. कुठेतरी तोंडी लावायला ते लष्कराचं कौतुक करतायत, पण प्रत्यक्षामध्ये आपण पाहतोय गेले अनेक दिवस काही ठराविक प्रश्न, ठराविक त्याची त्यांनीच शोधलेली उत्तरं, त्यांनीच मांडलेले तर्क याच्या आधारावर ते सातत्याने लोकांसमोर जात आहेत आणि एक प्रकारे सरकार कसं अपयशी ठरलेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न या सगळ्या विरोधकांकडून होतोय. मग त्याच्यामध्ये सगळेच इंडिया आघाडीतले पक्ष जे आहेत ते आघाडीवर आहेत या सगळ्या तर्क मांडण्यामध्ये, या सगळ्या नरेटिव्ह मांडण्यामध्ये. आता आपल्याला बाकीच्या सगळ्यांची विधानं आपण पाहिलेलीच आहेत. राहुल गांधींचं पाहिले किंवा उद्धव ठाकरेंचं पाहिलेलं आहे, संजय राऊतांचं पाहिलेलं आहे. Yashwant Sinha हे एकेकाळचे भारतीय जनता पार्टीतलेच नेते, सध्या ते तृणमूल काँग्रेसमध्ये आहेत. त्यांची एक मुलाखत the wire ही जी हे जे एक मंच आहे, हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर ही मुलाखत पाहायला मिळते आपल्याला. म्हणजे आम्ही जो व्हिडिओ बनवतोय त्याच दिवशी बुधवारी ती रिलीज झाली.
नहीं
आपने आपने आक्रमण भी कर लिया, आपने उनको सबक भी सिखा लिया, आपकी गोदी मीडिया भी आपके साथ रहा, उसका नतीजा क्या निकला?
नहीं, उसके बाद आप भूल गए, बिहार का चुनाव आ रहा है।
अच्छा।
तर या मुलाखतीमध्ये ते अशाच पद्धतीचा सगळा तर्क मांडतात. मी त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ अशा नेत्याने, ज्याने अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये विविध महत्त्वाच्या पदांवर काम केलेलं आहे, विदेश मंत्री म्हणून असेल किंवा अर्थमंत्री म्हणून असेल, आणि ते राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत सुद्धा उभे राहिले होते. त्यामुळे इतक्या महत्त्वाच्या पदांवर काम केलेली, इतका दीर्घ अनुभव असलेली व्यक्ती जेव्हा हाच तर्क जो राहुल गांधी मांडतायत, किंबहुना जो वडेट्टीवार सुद्धा मांडतायत, तोच तर्क Yashwant Sinha सुद्धा मांडतायत, हे पाहून आश्चर्य वाटतं. आता त्यांची मुलाखत कोणी घेतलेली आहे तर त्यांची मुलाखत घेतली आहे कपिल सिब्बल, ज्येष्ठ पत्रकार. म्हणजे आता मी पत्रकार यासाठी म्हणतो कारण ते आता कदाचित वकिलीमधून वेळ मिळेल तसं पत्रकारिता पण करतात, त्यामुळे त्यांनी मुलाखत घेतलेली. आणि ही जर मुलाखत आपण पाहिली तर त्या मुलाखतीमध्ये हे जे काही तर्क गेले काही दिवस चालू आहेत, जे काही प्रश्न विचारले जात आहेत, तेच प्रश्न त्यांनी Yashwant Sinha यांना विचारलेले आहेत. त्यामुळे काय फारसं काही नवीन काही त्याच्यात आपल्याला मिळत नाही.
म्हणजे उद्या यशवंत सिन्हांनी कपिल सिब्बल यांची मुलाखत घेतली असती तरी ती अशीच झाली असती, त्यात काही फारसा बदल झाला नसता. त्यामुळे कपिल सिब्बल त्याच्यामध्ये मुलाखतीमध्ये त्यांच्याकडून हे काढून घेण्याचा प्रयत्न करतायत की मोदी सरकार कसं अपयशी ठरलेलं आहे प्रत्येक आघाडीवर, मग ते आर्थिक आघाडीवर असेल किंवा एक सरकार म्हणून कशा पद्धतीने अपयशी ठरलं, आत्ताची जी भारत पाकिस्तान संघर्षाची संघर्षाचा प्रसंग आहे त्याच्यामध्ये कसं अपयशी ठरलेलं आहे, परराष्ट्र नीतीमध्ये कसं अपयशी ठरलेलं आहे, भारतीय जनता पार्टी हा पक्ष कसा अपयशी ठरलाय आता, हे सगळं यशवंत सिन्हा सांगताना आपल्याला दिसून येतात. आणि हे सगळं का घडतंय, मोदी हे कशामुळे हे सगळे यशस्वी झालेत किंवा मोदींविरुद्ध हा सगळा रोष जो आहे तो का आपल्याला दिसत नाही, तर गोदी मीडिया त्याला कारणीभूत आहे. हा एक निष्कर्ष कपिल सिब्बल यांनी काढलेला आहे. आता कपिल सिब्बल जेव्हा हे प्रश्न विचारतात आणि ते बाकीच्या मीडियाला गोदी मीडिया म्हणतात आणि स्वतःला मात्र तटस्थ आणि अत्यंत परखड असा मीडिया समजतायत ते स्वतःला, तर त्यांनी मग या संपूर्ण मुलाखतीत यशवंत सिन्हा यांना पश्चिम बंगालमधल्या सध्याच्या अवस्थेबद्दल का विचारलं नाही, हा प्रश्न निर्माण होतो. तुम्ही जर परखड सत्यवचनी असे पत्रकार आहात आणि बाकीचा सगळा गोदी मीडिया आहे जगामध्ये जो मोदींच्या सगळ्या बाजूने आहे, मोदींना प्रश्न विचारत नाही, मोदींच्या बाजूनेच लिखाण करतो किंवा बोलतो, तर तुम्हाला तर संधी होती. यशवंत सिन्हा हे तृणमूल काँग्रेसचे आहेत, तर पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबादमध्ये जी घटना घडली त्याचा अहवाल आला, हिंदूंवर कसे अत्याचार झाले, त्यांची घरं कशी जाळली आणि कारण काय होतं तर वक्फच्या विरोधामध्ये ते आंदोलन झालं होतं. मग त्या आंदोलनाचा आणि हिंदूंचा काय संबंध होता, पण हिंदूंची घरं जाळली, त्याविषयी कपिल सिब्बल एक प्रश्न विचारत नाहीत. ते विचारतात काय, तर मोदी कसे अपयशी ठरलेले ते तुम्ही वेळोवेळी सांगा आम्हाला. मग वेगवेगळे प्रश्न विचारायचे. आता तेही विचारायला हरकत नाही, प्रत्येकाचा आपला मंच आहे, आपले विचार आहेत, तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे विचारण्याचं, त्या पद्धतीने तुम्ही विचारू शकता. पण त्याच्यामध्ये यशवंत सिन्हा यांच्यासारखा ज्येष्ठ नेता, ठीक आहे मोदींवर टीका करणं ठीक आहे, कारण तुम्ही तृणमूल काँग्रेसचे आहात, तुम्ही मोदींचं काय स्तुती करणार नाही, ती अपेक्षा पण नाही त्या मुलाखतीमध्ये. पण तुम्ही टीका करताना जो सध्या सगळा तर्क मांडला जातोय, जो नरेटिव्ह मांडला जातोय, तोच यशवंत सिन्हा सुद्धा मांडतात की ही सगळी जी काय घटना झाली, भारत पाकिस्तान हा जो संघर्ष झाला, हा कशासाठी झालाय, तर बिहारच्या निवडणुकीसाठी झालाय. यशवंत सिन्हांसारखी एखादी व्यक्ती जी इतकी इतक्या निवडणुका त्यांनी पाहिलेल्या आहेत, इतका काळ त्यांनी पाहिलेला आहे राजकारणातला, ते सुद्धा असाच दावा करतात की बिहारच्या निवडणुका जिंकण्यासाठी मोदींनी हे सगळं घडवलेलं आहे.
हे जे काही सीजफायर झालं त्यात अमेरिकेने कशी काय घोषणा केली, हे जे सगळे तर्क रोजच्या रोज हे जे आपल्याला ऐकायला मिळते तेच यशवंत सिन्हा बोलतात. सीजफायरची घोषणा अमेरिकेने कशी काय केली, भारताने त्याला उत्तर कसं दिलं नाही, काश्मीरमधला दहशतवाद जो तो अजून थांबलेला कसा नाही, तीनशे सत्तर कलम हटल्यानंतर सुद्धा दहशतवाद कसा आहे, पाकिस्तान कसा त्याच्यामध्ये अजूनही यशस्वी ठरतोय दहशतवाद निर्माण करण्यामध्ये, आणि मग दहशतवाद जर संपलेल नसेल तर मग आत्ता नेमका हल्ला करून काय दहशतवाद संपणार आहे? मग तुम्ही अशा पद्धतीने पाकिस्तानला इशारा तरी कशाला देताय की आता जर दहशतवादी घटना घडली तर तुम्हाला धडा शिकवू, म्हणजे याचा अर्थ दहशतवादी घटना घडणारच आहे. मग ती घडणार कशी आहे जर तुम्ही एवढे सक्षम आहात तर, आणि तीनशे सत्तर कलम हटवलंय तर? म्हणजे हे जे काही तर्क सगळे विरोधक मिळून रोजच्या रोज मांडतायत आणि एक त्याला वेगळंच वळण देण्याचा रोज प्रयत्न करतायत, तोच यशवंत सिन्हा यांनी सुद्धा केला. त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. ठीक आहे, ते भारतीय जनता पार्टीचे आता सदस्य नाहीत, तृणमूलचे सदस्य आहेत, मोदींचे विरोधक असतील, पण निदान अशा सगळ्या घटना करून निवडणुका जिंकता येतात यावर तरी त्यांनी शिक्कामोर्तब करायला नको होतं. मग याचा अर्थ आधीपर्यंत ज्या काही निवडणुका झाल्या मग भाजपने सुद्धा जिंकलेल्या आहेत त्यांच्या काळामध्ये, ते पण असं सगळं करून जिंकलेले आहेत की काय? ते यशवंत सिन्हा हा मुद्दा उपस्थित करतायत. वडेट्टीवार यांनी पुन्हा एकदा अशाच पद्धतीचे एक स्टेटमेंट दिलेलं आहे की पाकिस्तानने जे आपल्यावर ड्रोन डागले, एक एक ड्रोन काहीतरी पंधरा हजाराचा होता असा शोध वडेट्टीवार यांनी लावलेला आहे. ते चिनी बनावटीचे असल्यामुळे स्वस्तात आहेत असं त्यांनी कुठून तरी माहिती काढलेली आहे.
चाइना मेड पाँच हजार ड्रोन उन्होंने भेजा, वो चाइना के थे. उस ड्रोन की कीमत पंद्रह हजार है, उसमें कुछ नहीं होता है. उसके लिए हमने पंद्रह लाख का ये दागा दागा गया, वो क्या बोलते हैं उसको, अ, नहीं, पंद्रह, हमारी मिसाइल की कीमत पंद्रह लाख थी एक ड्रोन गिराने के लिए, वो पंद्रह हजार का ड्रोन.
तर हे पंधरा हजाराचे ड्रोन पाडण्यासाठी भारताने पंधरा लाखाचं क्षेपणास्त्र कशासाठी वापरलं, असा एक अत्यंत लहान मुलांसारखा असा प्रश्न जो आहे तो त्यांनी विचारलेला आहे. बाळबोध प्रश्न आहे. म्हणजे त्यांना काही माहिती नाहीये जगामधले काय चाललेलं आहे, ड्रोन किती किमतीला असतो, क्षेपणास्त्र किती किमतीला असतं, आणि सरळ त्यांनी हा व्यवहार केला की पंधरा हजाराचं ड्रोन पाठवलं आपल्यावर, तर ते पाडण्यासाठी आपण पंधरा लाखाचं क्षेपणास्त्र पाठवलं. मी ही हल्ली विरोधकांची स्थिती झालेली. त्यात आता यशवंत सिन्हा यांनी स्वतःला बसवलेलं आहे. म्हणजे वडेट्टीवारांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की असा काय हल्ला झालेलाच नाही किंवा असा हल्ल्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी धर्माच्या आधारावर काही विचारलेलंच नाहीये, दहशतवाद्यांना कुठे वेळ असतो असा धर्माच्या आधारावर विचारायला.
असा अत्यंत बालसुलभ असा त्यांचा दावा आहे. तसाच त्यांनी प्रश्न विचारला आणि त्याच सगळ्या धर्तीवर यशवंत सिन्हा सुद्धा बोलतायत, याचं आश्चर्य वाटतं. राहुल गांधींनी सुद्धा मध्यंतरी त्या सत्यपाल मलिक जे जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते त्यांची मुलाखत घेतली होती, तेव्हाही त्यांनी हेच म्हटलं होतं सत्यपाल मलिक यांनी की पुलवामाचा जो काही हल्ला झाला होता आणि चाळीस जवान त्यात मारले गेले, त्याचं कारण तेच होतं की निवडणुका जवळ आहेत, निवडणुकामध्ये याचं राजकारण करता येईल म्हणूनच तो हल्ला झाला. आणि तुम्हाला आठवत असेल हे सत्यपाल मलिक यांचं विधान, राहुल गांधींनी घेतलेली मुलाखत असो किंवा करण थापर यांनी घेतलेली मुलाखत, ही विधानं जी आहेत ती पाकिस्तानमध्ये खूप लोकप्रिय ठरली. अगदी पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी दाखवली प्रेस कॉन्फरन्समध्ये, बघा भारतामधले विरोधक जे आहेत ते कसे आपल्या बाजूने आहेत, कसे खिंड लढवत आहेत तिकडे, कसे मोदी सरकार कसं चुकलेलं आहे, कसं अपयशी ठरलेलं आहे, कशा त्यांच्या त्रुटी आहेत हे बघा दाखवत आहेत ते विरोधक. म्हणजे एक प्रकारे आपल्याला बळ मिळतंय हे ते सांगत होते. तुम्हाला आठवत असेल ती प्रेस कॉन्फरन्स लष्करी अधिकाऱ्यांची. वडेट्टीवारांचा पण बहुतेक त्यांनी उल्लेख केलेला आहे. आता सुद्धा हे वडेट्टीवारांचं नवीन हे जे विधान आलंय पंधरा हजार ड्रोन आणि पंधरा लाखाचं क्षेपणास्त्र, ते सुद्धा पाकिस्तानमध्ये प्रचंड लोकप्रिय होणार आहे. कदाचित त्यांना सुद्धा निशाने पाकिस्तान असा पुरस्कार मिळू शकेल अशी स्थिती आहे. आणि त्याच धर्तीवर आता यशवंत सिन्हा सुद्धा लवकरच पाकिस्तानच्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे मुलाखत देताना नव्हे तर त्यांचं हे जे मुलाखतीतलं विधान आहे हेच आता एडिट करून सगळे तिकडचे मीडिया जे आहे ते दाखवणार आहेत की बघा हे तर भाजपमध्येच होते, हे तर भारतीय जनता पार्टीतच मंत्री म्हणून यांनी अनेक वर्ष काम केलं आणि तेच आता बोलतायत की मोदी सरकार कसे अपयशी आहेत, मोदी सरकारने या सगळ्याचा उपयोग बिहारच्या निवडणुकीसाठी केला असणार. म्हणजे एक प्रकारे या सगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्यात रोज याचा उपयोग भारताचं कुठेही ताकद वाढण्यासाठी, भारताचं बळ वाढण्यासाठी होत नाही, तर भारताची ताकद कशी कमी होईल, पाकिस्तानमध्ये कसा आपल्या सगळ्या वक्तव्यांचा उपयोग केला जाईल आणि भारत कसा तिकडे सगळ्या बाबतीत कसा अपयशी ठरतोय, मोदी सरकार कसं अपयशी ठरतंय, मोदी सरकारला विरोधक कशा शिव्या घालतायत पहा, हे रोजच्या रोज पाकिस्तानमध्ये त्याची चर्चा होईल आणि पाकिस्तान त्या माध्यमातून आपलं अपयश जे ते लपवण्याचा प्रयत्न करेल, हेच पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे Yashwant Sinha यांची जी काही मुलाखत घेतलेली आहे त्यातले छोटे छोटे भाग लवकरच तुम्हाला पाकिस्तानच्या वेगवेगळ्या माध्यमांमध्ये पाहायला मिळतील, त्याची चर्चा होईल. कदाचित लष्करी अधिकारी सुद्धा Yashwant सिन्हा यांचं सुद्धा हे वक्तव्य दाखवतील, लवकरच तुम्हाला पाहायला मिळू शकेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटते जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.